संघ गंगा के तीन भगीरथ नाटक, व्यसनमुक्त भारतासाठी संघाच्या विचारांची गरज, गिरीश महाजन. सोलापुरात महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेने आयोजित केलेल्या संघ गंगा के तीन भगीरथ या नाटकादरम्यान जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यसनमुक्त भारत आणि राष्ट्रभक्त तरुण घडवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांची गरज असल्याचे प्रतिपादन केले. हुतात्मा स्मृती मंदिरात झालेल्या या नाट्यप्रयोगात डॉक्टर हेडगेवार, गोळवलकर गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. गिरीश महाजन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वतःच्या राजकीय यशाचे श्रेय संघाला दिले. त्यांनी संजय राऊत यांचे नाव न घेता सकाळी सकाळी पोपटपंची करणाऱ्यांना संघाच्या विचारांची गरज आहे असा टोला लगावला. नाटकात डॉक्टर हेडगेवार यांनी काँग्रेसमध्ये काम करूनही संघटनेची कमतरता आणि महात्मा गांधींसोबतची त्यांची भेट हे प्रसंग लक्षवेधी ठरले. वंदे मातरम आंदोलनाद्वारे हिंदू समाजाला संघटित करण्याचा संघर्ष, संघाचे लाठीकाठीपासून सुरू झालेले कार्य आणि शरीर, मन, बुद्धीसाठी संघाच्या शाखांमधून चालणारे काम यावर भर देण्यात आला. नागपूरमधील मुस्लिम हिंदू समस्यांवर तरुणांनी संघटित हिंदू समाजातून उत्तर कसे शोधले हेही दाखवण्यात आले. श्रीधर गाडगे यांनी लिहिलेल्या आणि संजय पेंडसे यांनी दिग्दर्शित केलेल्या या नाटकात डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा संघर्ष, शिस्त, त्याग आणि समर्पणाचा संदेश देणारे द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी आणि तृतीय सरसंघचालक मधुकर दत्तात्रय उर्फ बाळासाहेब देवरस यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. ज्येष्ठ प्रचारक रवींद्र भुसारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे तीन अंकी नाटक सादर करण्यात आले. यावेळी प्रशांत बडवे, अमोल धाबळे, जितेश कुलकर्णी, विनायक होटकर, सुनील इंगळे, राजेंद्र काटवे, रोहिणी तडवळकर, शहाजी पवार, अविनाश महागावकर, राम तडवळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बाल स्वयंसेवक शाळेपासूनच मी संघामध्ये होतो लहानपणापासून. नंतर मग मी युवा मोर्चाला आलो बीजेपीला, नंतर बीजेपीत आलो मुख्य शाखेमध्ये. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण चार पाच वर्ष अकरावी बारावी एफ एस टी I त्या ठिकाणी होतो. आणि असा माझाही प्रवास आहे. आणि मदर कॉलेजमधून सुटल्याबरोबर बाहेर आल्याबरोबर मी जामनेरला सरपंच झालो. नंतर लगेच तीन वर्षांनी पंच्याण्णवला मला आमदार तिकीट मिळालं. आणि मग नंतर पंच्याण्णव पासून मग नव्याण्णव, नंतर चार, नंतर नऊ, नंतर तेरा, नंतर एकोणीस, नंतर चोवीस, सात वेळा मी आमदार झालो. सात वेळा मी आमदार झालो. माझे सगळे संस्कार आपल्या कल्पना संघाचेच आहेत आणि म्हणून त्यांनी दाखवलेल्या सगळ्या मार्गाने मी त्या ठिकाणी मार्गक्रमण करतो. पण आज गरज आहे, आपला देश खरं म्हणजे जगामध्ये सर्वात तरुणांचा देश म्हटला जातो. अठरा ते पंचवीस तरुण देशामध्ये सर्वात जास्त आहे. पण मला असं वाटतं की तरुण असून उपयोग नाही, ही पिढी संस्कारक्षम असली पाहिजे. आजकाल आपण बघतोय की कशा पद्धतीने दररोज बातम्या बघतायत, वाचतायत, कशा पद्धतीने तरुण भरकटले जात आहेत, कशा पद्धतीने कसे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग, नशा, दारूचं सेवन हे त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून एक सगळी चांगली पिढी, राष्ट्रभक्त तरुणांची पिढी जर निर्माण करायची असेल तर मला वाटतं त्यांना शाखेत पाठवणं आवश्यक आहे. तरुणांना बाल संस्कार तयार होणं आवश्यक आहे. मला वाटतं एकदा जर शाखेचे संस्कार या मुलांवर लहानपणी पडले तर मला वाटतं ते कधी व्यसनाधीन होणार नाहीत. आणि म्हणून अशी जर व्यसनमुक्त राष्ट्रभक्त तरुणांची पिढी त्या ठिकाणी निर्माण करायची असेल तर आपल्याला संघ आवश्यक आहे, शाखा आवश्यक आहे. आज इस्रायल सारख्या राष्ट्रामध्ये मी पाच सहा वेळा गेलो, माझा सगळ्यात आवडता देश असेल इस्रायल, पण मी त्या ठिकाणी बघतो की छोटासा देश आहे, म्हणजे सांगली सोलापूर किंवा सोलापूर कोल्हापूर असं एवढं दोन जिल्ह्यावर तो देश आहे, लोकसंख्या तेवढीच आहे. पण आज आपण बघतो सगळ्या जगाला पण उरतोय, कोणाला जुमानत नाही. कारण काय, ते जागवले राष्ट्रप्रेम. अगदी एक एक लहान मुलापासून त्याला कळतं पाच वर्षाच्या त्याच्यापासून अगदी शंभर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत, महिला असेल पुरुष असेल, सगळ्यांच्या मनामध्ये जागवलं राष्ट्रप्रेम आहे. मी माझा देश प्रथम, देशासाठी मी काही करेल. आणि म्हणून अमेरिकेसारख्या, चायनासारख्या, रशियाला सुद्धा न जुमानणारा हा इस्रायल सारखा राष्ट्र. तर त्याचं कारण हेच आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम आहे, तो त्याची ज्योत त्याच्या मनामध्ये तेवत. आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा आता मोदीजींसारखं मोठं नेतृत्व, आपण यांना काही कमी नाही, पूर्वीची परिस्थिती बदललेली आहे. अनेक लोक एवढे म्हणतात संघाचं योगदान काय, स्वातंत्र्यामध्ये संघाचं योगदान काय, तुम्ही बघ सकाळी सकाळी ऐकतात ते काय काय पोपट पंछी चालते कोणाकोणाची बोलतात ते. आता त्यांना संघ कुठे कळेल, त्यांना संघ काय माहिती आहे. म्हणून मला वाटतं त्यांना हा सगळा प्रयोग दाखवला पाहिजे एखाद्याला, ही काळाची गरज आहे.
बघितला पाहिजे.
हा एक संघाचा स्वयंसेवक आपण म्हणजे खरं म्हणजे एक मिनिट मी जास्त घेतो, पण मला लहानपणापासून मी दोडा आंदोलनामध्ये जायचो, मी काश्मीरला तिरंगा लावण्यासाठी त्या लाल चौकामध्ये त्या ठिकाणी तिकडे जाऊन.